नमस्कार मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर जे काही एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसला शासन निर्णय काढण्यात आलेला होता, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये म्हणजेच अडीच एकरमध्ये ज्या शेतकऱ्यांना लागवड केली अशांना पाच एकर पाच हजार रुपये आणि पाच एकरमध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीनची लागवड केली अशा शेतकऱ्यांना दहा हजार रुपये व कमीत कमी ज्या शेतकऱ्यांनी लागवड केली म्हणजे झिरो पॉईंट टू हेक्टरपेक्षा कमी त्यांना दो हजार रुपयेची देण्याची तरतूद हे एकोणतीस जुलै रोजी ह्या शासन निर्णय निर्ग निर्गमित करण्यात आलं. आता कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज लाईव्हमध्ये काल काय सांगितलं आहे त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे काय म्हणतात इकडे बघा. मुंबई, दिनांक अकरा दोन हजार तेवीस. सन दोन हजार तेवीसमधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार व बँक खात्याशी संलग्न असलेल्या माहितीचा वापर व्हावा यासाठी त्यांचे वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र आपल्या कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा करण्याचे आवश्यक असल्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. म्हणजे संमतीपत्र म्हणजे सातबाऱ्यावर एक जर नाव असेल तर वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक जर नाव असेल दोन किंवा तीन तर त्यांना ना हरकत प्रमाणपत्र आपल्या तालुक्यातील कृषी सहाय्यक किंवा कृषी कार्यालय जे आहे तिथे कृषी सहाय्यक बसतो, तो आपल्या गावाचा कृषी सहाय्यक असतो, त्यांना ह्या अर्ज हा देण्याचा आहे. त्यासोबत समोर काय म्हणतात, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीनचे कमी दर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाययोजना म्हणून राज्य शासनाने मागील वर्षी सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्याचा निर्णय हा घेतला होता. तर त्यामध्ये आता सदर रक्कम सोयाबीन कापूस उत्पादक असलेल्या व ज्यांनी ई पीक पाहणी म्हणजे ई पीक पेऱ्याची नोंद आहे, सातबाऱ्यावर ज्यांच्या कापूस व सोयाबीनचे पीक पेरा चढून अशा सर्व शेतकऱ्यांना ही रक्कम म्हणजे ही मदत दिली जाईल. शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बँक खाते संलग्न असणे असलेली माहिती कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग करण्यासाठी वापरावी. यासाठी शेतकऱ्यांनी वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक शेती असल्या नाहरकत प्रमाणपत्र तातडीने सादर करावे, जेणेकरून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेली आहे. आज तर मित्रांनो, ही माहिती आहे आज दिनांक अकरा म्हणजे लाईव्ह बातमी आहे. तर कोणतीही चुकीची माहिती किंवा खोट्या बातम्या आपण आपल्या व्हिडिओमध्ये देत नसतो, कारण शेतकऱ्यांसंबंधित महत्त्वपूर्ण माहिती पोचायला पाहिजे हा आपला मानस असतो. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आता ज्या शेतकऱ्यांकडे आता हे या संबंधित कापूस सोयाबीन याचा पीक पेरा असेल त्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये त्या शेतकऱ्यांनी तात्काळीने अर्ज म्हणजे कृषी सहाय्यकडे अर्ज हा सामूहिक प्रमाणपत्र व संमती प्रमाणपत्र व नाहरकत प्रमाणपत्र दोन्ही देऊन द्यावे. त्यानंतर आपल्याला पाच हजार रुपये हेक्टरप्रमाणे आपल्या खात्यात वर्ग होईल महा डी बी टी मार्फत. जो जे आधार कार्ड व ज्या बँकेशी निगडीत आहे म्हणजे इक त्याचा आधार प्रमाणीकरण करून असन त्याच आधार कार्डवर त्याच बँक खात्यावर आपल्याला पैसेसुद्धा जमा होणार आहेत. दुसऱ्या व्यतिरिक्त पासबुकवर पैसे जमा होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्या. जे ज्या आधार कार्डला बँक खातं लिंक आहे त्याच खात्यावर हे पैसे येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.